वायव्य उत्तर प्रदेशातून राजस्थानपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. त्यामुळे वातावरणात बदल होत आहेत. कधी अति गारवा वाढतो तर कधी उष्णता वाढत आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील हवामानात सातत्याने बदल होत असून तापमानात देखील चढ उतार सुरू आहे. त्याचा फटका शेती आणि नागरिकांच्या आरोग्याला देखील बसते. त्यामुळे योग्य ती काळजी घ्यावी लागणार आहे. तुमच्या जिल्ह्यात कसं असेल आजचं हवामान जाणून घेऊया. मुंबईसह उपनगरात तर थंडी गायबच झाली असून घामाच्या धारा निघत आहेत. दमट आणि उष्ण हवामानामुळे मुंबईकर हैराण झाले आहेत. तर ठाणे आणि उपनगर, पनवेल, रायगड परिसरात पहाटे गारठा आणि दिवसभर उष्ण वातावरण राहत आहे. उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्रात रात्री गारठा जास्त वाढलाय. आणखी काही दिवस या भागांमध्ये किमान तापमानात घट राहणार असल्याचं पाहायला मिळेल. तर दिवसा पारा 3 ते 4 degree सेल्सिअसने वाढेल असा प्राथमिक अंदाज आहे. राज्यात 2 दिवस तापमानात कमी जास्त होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. तर राज्यात अनेक भागांमध्ये सकाळी उशिरापर्यंत धुक्याची चादर पसरलेली पाहायला मिळते. Brahmapuri, ratnagiri, dahanu आणि santacruz इथे 30 ते 35 degree तापमानाची नोंद करण्यात आली आहे. 1 जानेवारीत तापमान इतकं आहे तर मे महिन्यात काय स्थिती असेल याची चिंता देखील वाढली आहे. दुसरीकडे धुळे आणि निफाडमध्ये अजूनही तापमान 9 अंशाच्या खालीच आहे. त्यामुळे या परिसरामध्ये थंडीचा कडाका आणखी 2 दिवस कायम राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. तर मराठवाड्यातही थंडीचा कडाका वाढल्याचे पाहायला मिळत असून किमान तापमानात घट झाली आहे.